तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं Pharma Boy या मराठी चॅनलवर. तर माझं नाव आहे ऋषिकेश कुराडे आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर जर तुम्ही Pharma Boyचा हिंदी यूट्यूब चॅनल जर आपण पाहिला तर त्या चॅनलवर आपण विविध प्रकारचे जे आहे ते औषधांशी रिलेटेड सप्लिमेंट झालं, त्यानंतर अशी विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण तयार करत असतो. तर त्याच्या अंतर्गत आपण एक सिरीज स्टार्ट केली होती ज्यामध्ये आपण मोरिंगा लीव्हचा हेल्थ सप्लिमेंट म्हणून कसा वापर करू शकतो ते, ते आपण बनवण्याची सिरीज स्टार्ट केली होती. व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्यामध्ये मोरिंगा लीव्ह म्हणजे आपले जे शेवग्याच्या शेंगा असतात त्याची जी पानं असतात त्यांचा एक चांगला सप्लिमेंट म्हणून परदेशातही जो आहे तो एक चांगला हेल्थकेअर सप्लिमेंट म्हणून वापर केला जातो. अमेझॉनवर तुम्ही चेकआउट करू शकता. याची पावडर खूप एक महागड्या प्रमाणामध्ये विकली जाते, त्याचबरोबर त्याचे सप्लिमेंट म्हणून देखील त्याचा वापर केला जातो. आणि हळ आणि हळदीचा देखील वापर जो आहे तो आपल्याला माहितीच आहे की आपल्या जीवनामध्ये किंवा आज मराठी ऑडियन्स जर आता तुम्ही ऐकता तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की हळदीचा किती जास्त वापर होतो आणि हळद किती गुणकारी आहे प्रत्येक आपल्या रोगावरती, तर त्याविषयी तुम्हाला चांगलीच माहिती असेल. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर जो आपण मोरिंगा लीव्हची जी सप्लिमेंट तयार करण्याची सिरीज स्टार्ट केली होती तर त्याच्या अंतर्गत आपण शेवग्याच्या ज्या शेंगा आहेत किंवा शेवग्याच्या झाडाची जी पानं आहेत तर त्याची जी आहे ती भाजी देखील बनवली जाते जर आपल्याला माहित असेल तर, तर त्याचाच हेल्थ सप्लिमेंट म्हणून वापर केला जातो. तर आपण त्या त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलाय, तर त्यामध्ये पावडरचा देखील एक चांगला सप्लिमेंट म्हणजे एक खूप अशी पॉवरफुल अँटीऑक्सिडंट सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर केला जातो, एक सुपर फूड त्याला ग्राह्य धरलं जातं. तर अशा प्रकारची ती पावडर जी आपण बनवली होती, पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला की ती पावडर जी आहे ती आपण डायरेक्टली चहामध्ये किंवा आपण त्या पावडरचा एक थोडक्यात म्हणू शकतो एक ग्रीन टी म्हणून देखील आपण कंझ्युम करू शकतो. पण भरपूर लोकांना टेस्टचा इश्यू होता की काही काहींना तो तो टेस्ट आहे तो आवडत नव्हता. तर त्या केसमध्ये आपण सध्या त्याचं थोडंसं चेंज व्हर्जन जे आहे ते आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या लोकांना टेस्टचा काही प्रॉब्लेम असेल, टेस्टचा इश्यू असेल की टेस्ट आवडत नाही मोरिंगाची वगैरे वगैरे, तर त्यासाठी आपण एक अल्टरनेटिव्ह म्हणून आपण जे आहे ती कॅप्सूल्स ज्या आहेत त्या प्रिपेअर केलेल्या आहेत. त्याच्या भरपूर साऱ्या अशा आपण डायरेक्टली कॅप्सूल कन्झ्युम करण्याचं कारण असं की कोणतीही टेस्ट जी आहे ती या कॅप्सूलची लागत नाही. बेसिकली जिलेटिन कॅप्सूल आहे आणि हे जिलेटिन कॅप्सूल देखील व्हेज आहे. आता जर भरपूर लोकांना हा देखील प्रॉब्लेम असतो की हा जो जिलेटिन कॅप्सूल आहे तो नॉनव्हेज आहे, तर त्यामध्ये देखील डिफरंट डिफरंट टाइप्स असतात, नॉनव्हेज व्हेज. तर त्यामध्ये जो नॉनव्हेज आहे तो ऑब्व्हियसली बोन पासून जो आहे तो जनावरांच्या हाडकांपासून, स्किन पासून बनवला जातो, पण व्हेज जो आहे तो देखील प्लांट बेस्ड असतो. आणि आता आपण ही सध्या कॅप्सूल जे आहे ते बनवलेले आहेत आणि फक्त मोरिंगा लीव्स म्हणजे आपल्या शेवग्याच्या शेंगाच्या फक्त पानांचेच आपण जे आहे ते कॅप्सूल प्रिपेअर नाही केलेले आहेत. त्यामध्ये ऍडिशनली आपल्याकडे दोन प्रकारच्या कॅप्सूल्स आहेत. सध्या आहे एकदम सिंपल हळदीची कॅप्सूल, तर ही हळदीची कॅप्सूल आहे आणि ही आहे मोरिंगा लीव्सची. तर ही आहे मोरिंगा लीव्सची कॅप्सूल. तर या दोन प्रकारच्या सध्या कॅप्सूल्स आपल्याकडे आहेत आणि अजून सध्या काम चालू आहे यावर की अजून आपण इम्प्रूव्हमेंट कशा प्रकारे यामध्ये करू शकतो. तर हे पाहता भरपूर लोकांना हा देखील प्रश्न असतो की डिरेक्टली आम्ही या ज्या गोळ्या आहेत त्या कशा खायच्या म्हणून. ऑब्व्हियसली गोष्ट आहे की मी डिरेक्टली या बरणीमध्ये टाकलेल्या आहेत, कारण सध्या फक्त टेस्टिंग आहे, त्यामुळे इथं कोणतंही लेबल नाहीये. तुम्ही त्यामुळे तुम्ही देखील कन्फ्युज असाल की यावर लेबल नाहीये, आम्ही या गोळ्या कशा खायच्या, गोळ्या खाल्ल्यानंतर जर आम्हाला काही झालं तर, असे भरपूर सारे प्रश्न असतात. तर नक्कीच आम्ही जर तुम्हाला या कॅप्सूल बद्दल जर सांगायचं झालं तर या अशा प्रकारच्या कॅप्सूल्स असतात ज्यामध्ये फिलअप केलेल्या आहेत. कोणत्याही डिग कोणत्याही अशा कमी क्वालिटीच्या कॅप्सूल्स यामध्ये वापर केला गेलेला नाही. मी स्वतः एक फार्मासिस्ट आहे, पूर्ण गोष्टी चेकआउट केल्यानंतरच हा जो प्रोडक्ट आहे तो बनवण्यात आलेला आहे. तर यामध्ये सेफ्टीचा देखील पूर्णपणे सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच हा शेवटचा प्रोडक्ट बनवला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही थोडा जरी म्हणजे तुम्ही आधी मी या गोष्टी स्वतः ट्राय करणार आहे आणि मगच जर आहे तर बाकीच्यांना मी या गोष्टी रिकमेंड करतो. तर हळदीच्या कॅप्सूलचे भरपूर सारे बेनिफिट आहेत, स्किनसाठी आहे. त्यानंतर जर आपल्या पोटामध्ये काही इन्फ्लामेटरी काही कंडिशन असतील, जॉईंट पेनसाठी आपण हल हळदीचे कॅप्सूल घेऊ शकतो. आता याचा डोस जर जर विचार करायचं झालं तर ही जी कॅप्सूल आहे ती ऑलमोस्ट साईज झिरो कॅप्सूल आहे आणि याची जी ऑलमोस्ट कॅपॅसिटी आता आता ही कॅप्सूल भरण्याची देखील डिफरंट डिफरंट कॅपॅसिटी असते. आता ही साईज झिरो आहे, यामध्ये almost two five hundred M G पर्यंत जे आहे तो डोस पावडरचा बसतो. त्यामुळे सध्या आणि ही एकदम लोएस्ट डोसची कॅप्सूल आहे, याच्यापेक्षा एक आणखी मोठी साईज डबल झिरोची कॅप्सूल आहे, तर ती मी कन्सिडर नाही केली कारण त्यामध्ये हायएस्ट डोस होता. एक्स्ट्रा डोस जर घेतला तर प्रॉब्लेम तसा होत नाही, पण ऑन the safer side यामध्ये कमीत कमी आणि एकदम मिनिमल डोस जो आहे तो याचा ठेवलेला आहे. त्यामुळे कोणालाही ही जी गोळी ती घेताना काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यासाठी मिनिमल डोस ठेवला गेलेला आहे.
आता हळदीची ऑलमोस्ट फाईव्ह हंड्रेड एम जीची कॅप्सूल आणि ही डिपेंड करतं की तुमच्या पावडरची डेन्सिटी किती आहे. जर पावडर खूप बारीक असेल तर जास्त पावडर बसेल, पावडर जर थोडीशी जाड असेल तर कमी पावडर बसेल. पण almost an on an average five hundred M G पर्यंत जी कॅपॅसिटी आहे याची आहे. त्यामुळे फाईव्ह हंड्रेड एम जी आपण डेली घेऊ शकतो किंवा alternate days, on the safer side alternate days आपण घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम होत नाही. पण प्रिव्हियसली जर काही लिव्हरचे इश्यू असतील, किडनीचे इश्यू असतील तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे या गोष्टी घेताना आपण डॉक्टरचं रिकमेंडेशन आपल्याला असावं. त्यानंतर नॉर्मल हेल्दी इंडिव्हिज्युअल हे घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. तर हळ हळदीचं झालं, जॉईंट पेन वगैरेच्या गोष्टींसाठी आपण हे घेऊ शकता. आणि हिरवी मोरिंगा लीव्हची जी पावडर आहे ती आपण घेऊ शकता ॲज अ मल्टीव्हिटॅमिनची कॅप्सूल. तर असं नाही म्हणत मी की तुम्ही घेतलीच पाहिजे, जर गरज असेल. आणि हळदीची capsule as a pain killer देखील घेऊ शकता. जर आपण नॉर्मलच्या मार्केटमध्ये मिळणाऱ्या पेन किलर जर आपण घेऊ शकत असाल एवढी आपली आयुष्य रिस्कला टाकून, तर नक्कीच या गोष्टीचा तरी आपल्याला काही असं साईड इफेक्ट होत नाही. कारण सिम्पल फक्त आणि फक्त ऑर्गॅनिक हळदीची पावडर यामध्ये टाकलेली आहे, दुसरी कोणतीही गोष्ट यामध्ये ऍड केली गेलेली नाही. जर तुम्हाला बाहेरच्या ॲलोपॅथिक मेडिसिनवर जास्त भरोसा असेल तो घेऊ शकता. कोणत्याही डॉक्टरांना विचारून घ्या की जर एक्सेसिव्हली घेतलं तर कोणत्याही गोष्टीचा बॉडीवर साईड इफेक्ट होतो आणि लिव्हर किंवा किडनी डॅमेज होते, मग ते नॅचरल असो किंवा आपल्या ॲलोपॅथिक असो किंवा आयुर्वेदिक असो. तर ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. कॅप्सूल देखील चांगल्या क्वालिटीचा यामध्ये यूज केले गेलेले आहेत. हळदीची आणि मोरिंगा लीफची या, या ज्या कॅप्सूल्स आहेत त्या आतापर्यंत फुलफिल झालेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ एक इन्फॉर्मेशन देण्यासाठी होता की अशा कॅप्सूल्स बाहेर देखील विकल्या जातात. आपल्याला ट्राय करायचं असेल तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आपण आपला जो ओपिनियन आहे ते सांगू शकता. Otherwise I am Pharma Boy या इंस्टाग्राम हँडलशी तुम्ही कनेक्ट करू शकता किंवा Rishi Kurade H K at the rate Gmail dot com या माझ्या मेलवर देखील तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.